उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हिमायतनगर तालुका अध्यक्षपदासाठी शिवसैनिक राम गुंडेकर इच्छुक असल्याच्या चर्चेला उधाण. दिनांक 7 डिसेंबर रोजी बोरगडी रोड येथील बालाजी विद्यालय इथं तालुक्यातील सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांची व पदाधिकाऱ्यांची एक बैठक घेण्यात आली. त्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या हिमायतनगर तालुका प्रमुख पदाचा विषय चर्चेचा ठरला. त्यात असंख्य शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार लवकरच हिमायतनगर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नवीन तालुका प्रमुखाची निवड जाहीर होणार आहे. पण त्या निवडीचा निर्णय हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या कोर्टात अडकल्याची चर्चा शहरात रंगत आहे. हिमायतनगर शहरातील बोरगडी रोडजवळ असलेल्या बालाजी शाळा इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बळीरामजी देवकते यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. यावेळी तालुका प्रमुखांसाठी इच्छुकाचं नाव लक्षात घेऊन सर्वांची समजूत काढून शेवटच्या टप्प्यात शिवसैनिक राम गुंडेकर तालुका प्रमुख पदासाठी इच्छुक असल्या कारणानं या नावावर स्पष्ट बहुमत न झाल्यामुळे ही बाब उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख तथा हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या कोर्टामध्ये दाखल झाले असून पुढे निर्णय ते घेणार असा सर्वानुमते ठरवण्यात आलाय. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद व नगरपंचायतीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिमायतनगर तालुका प्रमुख पदाची निवड लवकरच होणार आहे. मात्र याकडे सर्व राजकीय कार्यकर्त्यांसह नागरिकांचं लक्ष लागलंय. यावेळी माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, जत रामजी देशमुख कांडलीकर, हिमायतनगर युवा सेना तालुका प्रमुख योगेश पाटील सोनारीकर, श्रीराम पाटील वाधीकर, शिवदूत संतोष भाऊ पुलेवार, गजानन पाटील पोटेकर, शुभम दंडेवार, सतीश शिंदे पळसपूरकर, अरविंद पाटील, विशाल राठोड, अमोल धुमाळे, संदीप देशमुख पोटेकर, बंडू पाटील वडगाव, संतोष राठोड, गौरव पाटील सह असंख्य शिवसैनिक व युवा सैनिक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ABS media टाइम्ससाठी मुख्य संपादक राजू गायकवाड, हिमायतनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.